व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण. तुम्ही बघत आहात South Mumbai News. राज्यातील शेतीपंप वगळता सर्व 2.25 कोटी वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्यासाठी 27,000 कोटी रुपये म्हणजेच प्रति मीटर 12,000 रुपये खर्च केले जाणार आहेत. यापैकी 2,000 कोटी म्हणजेच प्रति मीटर 900 रुपये अनुदान केंद्र सरकारकडून मिळणार आहे. उरलेली सर्व रक्कम महावितरण कंपनीला कर्ज रूपाने उभी करावी लागणार आहे. हे कर्ज व त्यावरील व्याज, घसारा, संबंधित अन्य खर्च अशा सर्व खर्चाची भरपाई ग्राहकांना दरवाढीच्या रूपाने मोजावी लागणार आहे. त्यामुळे 1 एप्रिल 2025 पासून प्रत्येक ग्राहकाच्या वीज बिलामध्ये प्रति युनिट किमान 30 पैसे वाढ होणार आहे.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.